मराठीला अशी वागणूक दिल्यामुळे अभिजात म्हणजे काय, मनसे स्टाईलनं धडा शिकवणार असं सुद्धा खोपकर यांनी म्हटलेलं आहे. मनसे नेते अभय खोपकर यांनी हॉटस्टारला इशारा दिल्याची माहिती समोर येते. भारत इंग्लंड T20 सामन्याचं समालोचन मराठीत का नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि amey khopkar यांनी काय एक्सपोज केले आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. हॉटस्टारवर प्रसारित होणाऱ्या भारत इंग्लंड T20 सामन्याचं समालोचन हरियाणवी आणि भोजपुरी भाषेमधून केलं जात आहे, पण यात मराठी भाषा नाहीये. अभिजात भाषेचा दर्जा मिळून सुद्धा मराठीला ही अशी वागणूक देण्याची हिंमतच कशी होते? स्टार नेटवर्क यांना अभिजात म्हणजे काय त्याचा मनसे स्टाईल धडा द्यावाच लागेल. आणि अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, amey khopkar यांची ही एक्सपोज आणि त्यानंतर आता मराठी नागरिकांमध्ये काय प्रतिक्रिया नेमक्या उमटत आहेत? हॉटस्टारला त्यांनी इशारा दिलेला आहे.
खरं तर आपण बघतो तर इंडिया आणि इंग्लंडची जी T20 series सुरू आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं गेलं तर सगळ्या भाषांमध्ये तो जो उल्लेख आहे, सगळ्या भाषांची कॉमेंट्री होताना दिसते, पण त्याच्यात कुठेही मराठीचा उल्लेख नाही आहे. याबद्दल खरं तर मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष जे आहेत amey khopkar त्यांनी आता एक्सपोज केलेली आहे. त्यासोबतच amey khopkar आणि राज ठाकरेंमध्ये आता ही भेट जी आहे जी लक्ष्मण उटेकर यांच्यासोबत होते, पण त्या भेटीमागचं एक कारण हे देखील आहे की आज हीच मंडळी चित्रपट सेनेची ही भेट घेतल्यानंतर खरं हॉटस्टारच्या ऑफिसला जाणार आहेत आणि त्याच्यानंतर जाब विचारणार आहेत. एकंदर बघितलं गेलं तर वर्ल्ड कपच्या वेळी खरं तर हा संदर्भ केला गेला होता की वेगळ्या भाषांमध्ये कॉमेंट्री झाली पाहिजे. मग त्या भाषांमध्ये तेलुगू भाषेचा उल्लेख होता, हरियाणवी भाषेचा उल्लेख होता, भोजपुरीचा उल्लेख होता, मराठीचा देखील उल्लेख होता. जर उल्लेख असताना आता मराठी भाषा का बंद करण्यात आली किंवा ती टीम का खरं तर खाली उतरवण्यात आली, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. एक तर टीमचं असणं किंवा टीमचं नसणं हा एक प्रश्न असू शकतो श्रद्धा. मात्र जेव्हा वर्ल्ड कप सिरीज होती तेव्हा तुम्हाला मराठीची भाषा त्याच्यातली कॉमेंट्री जाणवली. आता जेव्हा इंडिया इंग्लंडची जी सिरीज आहे T20 series सुरू आहे तेव्हा ती भाषा तुम्हाला का आवडत नाही किंवा त्याचा उल्लेख का नाही आहे हा प्रश्न मनसे चित्रपट सेनेने उपस्थित केला आहे. आता त्याबद्दल इथली भेट झाल्यानंतर खरं amey khopkar आहेत आणि बाकी पदाधिकारी आहेत ते हॉटस्टारच्या ऑफिस जाणार आहेत आणि मनसे स्टाईल आम्ही विचार करू, हा मनसे स्टाईलचा विचार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो काय होईल आता ते वाट पाहावीच लागेल.
निश्चित आपण पाहतोय भारत इंग्लंड T20 सामन्याचं समालोचन मराठीत का नाही असा सवाल amey khopkar यांनी उपस्थित केलेला आहे आणि मराठीलाही अशी वागणूक देण्याची हिंमतच कशी होते असा सवाल सुद्धा एक्सपोज करत खोपकर यांनी विचारलाय. श्रेयस, धन्यवाद.